सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीची आज सांगता झाली. आता सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाचे वेध लागले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी सुरू झाली आहे. यात मंदिराच्या पाचही शिखरांची स्वच्छता आणि रंगरंगोटीसह अन्य कामांची लगबग वाढली आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणारा करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा शारदीय नवरात्रोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. उत्सव काळात 10 लाखाहून अधिक भाविक देवी दर्शनासाठी Kolhapur आत येतात. मंदिरात देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाची तयारी सुरू करण्यात आली आहे. यावर्षी 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष पंधरवडा आहे. यानंतर 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापनेनं देवीचा शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं उत्सवाची तयारी सुरू करण्यात आली आहे. मंदिराच्या पाचही शिखरांची स्वच्छता आणि रंगरंगोटीचं काम सध्या सुरू आहे. हे काम झाल्यानंतर येत्या 8 दिवसात मुंबईतील संजय मेंटेनन्स कंपनीच्या वतीनं संपूर्ण मंदिर आणि मंदिर आवाराची स्वच्छता पाण्याचा फवारा मारून करण्यात येणार आहे. त्यानंतर देवीच्या खजिन्यातील सर्व दागिन्यांच्या स्वच्छतेचं काम हाती घेतलं जाईल. गणेश उत्सवाच्या आनंदीय पर्वानंतर शारदीय नवरात्र उत्सवाचं चैतन्यमय पर्व 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे.